श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. भक्तगण एखादी इच्छा मनामध्ये धरून श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात, त्यांचे मनोरथ पूर्ण होतात व जे निष्काम भावनेने भक्ती करतात त्यांनाही कैवल्य प्राप्त होते. श्री दत्त महाराज नरसिंह सरस्वती कर्दळीवनामध्ये गेल्याची कथा श्री गुरुचरित्रामध्ये संपल्यानंतर मग त्यांना लोकोद्धारासाठी पुन्हा प्रगट होणे भाग पडले. ते पुन्हा प्रकट झाले ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. पुढे त्यांच्या भक्ताने त्यांची पत्रिका अंदाजे केली, पण त्यांचे शके प्रमाण माहीत नसल्याने पत्रिकाविषयी शंका आहे. श्री स्वामी कधी प्रकट झाले याविषयी काहीच माहिती उपलब्ध नाही. एकदा अक्कलकोट येथे राजप्पा मोदी यांच्या घरी भक्तमंडळीसह महाराज बसले असता कलकत्त्याचा कोणी साहेब महाराजांची कीर्ती ऐकून महाराजांना भेटण्यास आला. त्याच्यासह एक पारसी गृहस्थ उभे होते. ते येण्यापूर्वी महाराजांनी मोदींना 3 खुर्च्या ओळीने मांडा म्हणून सांगितले. ते आल्यावर आदराने 2 खुर्चीवर बसायला सांगितले. मग स्वामी तिसऱ्या खुर्चीवर बसले. तर अर्थात स्वामी महाराजांनी ते येणार असल्याचे अगोदरच माहिती झाले. महाराजांचे दिव्य तेज पाहून ते प्रभावित झाले. आपण इथे कुठून आलात असे साहेबांनी महाराजांना प्रश्न केला. तेव्हा श्री स्वामींनी हास्यमुखाने उत्तर दिले की प्रथम आम्ही कर्दळीवनातून निघालो, थेट कोलकात्याला गेलो. तेथे जाऊन कालिका माता दर्शन घेतले. कलकत्ता शहर पाहून सर्व बंगाल देश हिंडून बघितला. प्रसिद्ध गंगासागर पाहून इतर पर्यटन स्थळ पाहून हरिद्वारला गेलो. केदारेश्वर, हिमालयातील इतर तीर्थस्थान आणि हजार नगरे फिरून त्यानंतर गोदावरी काठावर वास केला. ज्या पवित्र गोदावरीची माहिती पुराणामध्ये वर्णन केली आहे तिथ नित्यस्नान करून तिच्या तीरावरील नाना तीर्थस्थळे पाहिली. तेथून हैदराबादला गेलो. पुढे पंढरपूर, मंगळवेढे, बेगमपूर इच्छेला येईल तेवढे दिवस राहून काही दिवसांनी मोहोळला गेलो. मग त्यानंतर फिरत फिरत सोलापूर आणि नंतर काही दिवसांनी अक्कलकोट येथे आलो. श्री स्वामी महाराजांनी सांगितलेली माहिती ऐकून लोकांनाही समाधान झाले व महाराजांना वंदन करून ते निघून गेले. मंगळवेढे गावात स्वामी 12 वर्षे होते, पण कोणत्याही प्रसिद्धीच्या मागे नसल्याने त्यांची माहिती कोणी ओळखली नाही. महाराज बहुतेक अरण्यातच राहत असे. क्वचितच गावात आले तर कोठेही अगदी गलिच्छ जागेतही बसत. लोक जे खायला देतील ते खाऊन अरण्यात जात असे. काही लोक वेड्याबाबा म्हणत. अज्ञानामुळे लोकांना परब्रह्म स्वरूप ओळखूच आले नाही. सोलापूरच्या दिगंबर बाबांना त्यांची महती कळाली होती.
ते मधूनमधून स्वामींच्या दर्शनाला येत असे. स्वामी महाराज त्यांना कमरेवर हात ठेवून दर्शन देत असत. असा हा ग्रंथ स्वामींच्या अद्भुत लीलांनी क्षीरसागरासारखा भरलेला आहे व श्रोतेहो, या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हीसुद्धा तृप्त व्हाल. तुमची अरिष्टे संकटे दूर होतील. अशा या ग्रंथाची फलश्रुती आहे. व मायबाप, या दिव्य कथेसह श्री स्वामी समर्थ चरित्रेतील हा दुसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे.